बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी मात्र आहे वाढलेल्या टोलची आणि महागलेल्या दुधाची. निवडणुका संपल्यानंतर टोल दर आणि दुधाच्या किमतींमध्ये वाढ झाली आहे. आजपासून सुमारे एक हजार शंभर टोल नाक्यांवरती तीन ते पाच टक्क्यांपर्यंत टोल दरवाढीची घोषणा करण्यात आली आहे. तर दुसरीकडे अमूलनं सर्व प्रकारच्या दुधाचे दर प्रति लिटर दोन रुपयांनी वाढवलेत. आजपासून नवे दर लागू करण्यात आलेत. मुंबई, पुण्यासह देशभरातल्या टोलमध्ये पाच टक्क्यांपर्यंत वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे आता सर्वसामान्यांच्या खिशाला आणखी कात्री लागणार आहे. एकीकडे टोलमध्ये पाच टक्क्यांपर्यंतची वाढ, तर अमूल दूध हे दोन रुपयांनी महागले आहे. त्यामुळे सध्या आपण बघतोय आजपासून ही दरवाढ जी आहे ती लागू होतीये. एकीकडे टोलमधली वाढ आहे तर दुसरीकडे अमूल दूध जे आहे ते दोन रुपयांनी महागलेलं आहे. आणि खास करून अमूल दुधाचा हा मुंबईमध्ये, पालघरमध्ये सगळ्यात जास्त खप आहे. मात्र त्याबरोबरीनं अमूलनं आपलं जाळं हे सर्वत्रच पसरलेलं आहे. संपूर्ण देशभरात अमूलचं जाळं आहे. त्यामुळे संपूर्ण देशभरात जिथे जिथे अमूलचं दूध वापरलं जातं त्यांच्यासाठी ही दोन रुपयांची दरवाढ आजपासूनच अंमलात येते. त्यामुळे एकीकडे दुधाचे दर वाढले, दुसरीकडे टोलमध्ये सुद्धा तीन ते पाच टक्क्यांपर्यंतची वाढ आहे जी अंमलात येणार आहे. लोकसभा निवडणुकांचे निकाल हे उद्या लागतायत, मात्र त्याआधीच आजपासूनच ही दरवाढ लागू करण्यात आली आहे. एकीकडे टोलची दरवाढ आणि दुसरीकडे दूध सुद्धा महागलेलं पाहायला मिळतंय.